Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार. गेल्या काही महिन्यांपासून सेफ सिटी अंतर्गत इचलकरंजी शहरातील बसवण्यात आलेल्या सी सी टी व्ही हे बंद पडले असून केवळ गांधी चौक येथे काही पाच सहा सी सी टी व्ही सुरू असताना बहुतांश दोनशे बेचाळीस सी सी टी व्ही ह्या इचलकरंजी शहरातील बंद असून गेल्या महिन्यात पोलीस प्रशासनाला या संदर्भात माहिती देऊन तातडीने शासनाकडून निधी उपलब्ध करून सदर शहरातील सर्व दोनशे अठ्ठेचाळीस सी सी टी व्ही सुरू करण्याची मागणी केली होती. आजवर कोणत्याही प्रकारचे शहरातील सी सी टी व्ही सुरू करण्यात आले नसून शहरातील वाढती गुन्हेगारी हा एक महत्त्वाचा मुद्दा बनला असून पोलीस प्रशासनाकडे तातडीने या सर्व शहरातील बंद सी सी टी व्ही सुरू करून वाढती गुन्हेगारीला आळा घालण्यास मदत करून नागरिकांना सहकार्य करण्याची मी मागणी पोलीस प्रशासनाकडे करतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.